माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांच्या नेतृत्वाखाली आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी व आमदार देवेंद्रदादा कोठे, शहर अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, महिला अध्यक्ष रंजिताताई चकोते यांच्या उपस्थितीत माजी उपमहापौर नाना काळे, माजी उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे, माजी सभागृह नेते सुरेशअण्णा पाटील, बिजूअण्णा प्रधाने, माजी नगरसेवक गुरुशांत धुतरगावकर, माजी नगरसेवक सुभाष मामा डांगे, माजी नगरसेविका मंदाकिनी तोडकरी, मारुती तोडकरी, माजी नगरसेविका कल्पना क्षीरसागर, नागनाथ क्षीरसागर, सुनील भोसले, बिपिन पाटील, मदन क्षीरसागर, रवी काळे, मेघराज कल्याणकर, बाळासाहेब तांबे, सुरेश तोडकरी आदींनी भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृत प्रवेश केला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.